मित्रांनो, सध्या अनेक सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना प्रश्न पडत आहे की सोयाबीन पिकामध्ये 50%पेक्षा अधिक फुलधारणा झालेली आहे, म्हणजे 50%पेक्षाही जास्त फुलं लागलेली आहेत, परंतु सोयाबीन पिकाची जी अतिरेक वाढ आहे ती वाढ झालेली असून यापेक्षाही जास्त सोयाबीन वाढू नये त्यासाठी कोणत्या औषधींचा वापर केला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम जर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये फुलधारणा झाली नसेल किंवा नेमकी सुरू झाली असेल तर तुम्ही टाबोली, कल्टार किंवा लिओसिन यासारख्या PGRचा वापर बिनधास्त करू शकता. परंतु 50%पेक्षाही अधिक फुलधारणा झाली असेल तर तुम्हाला PGRचा वापर शक्यतो टाळायचा आहे. मग त्या जागी आपल्या सोयाबीन पिकाची अतिरेक वाढ होऊ नये त्यासाठी जी दुसरी फवारणी आहे, तुम्हाला अळी नियंत्रण करण्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट 15 ग्राम प्रतिपंप किंवा इव्हिसेंट 3 ग्राम प्रतिपंप किंवा ॲम्प्लिगो 10 ml प्रतिपंप कोणतंही एक अळीनाशक घ्यायचं आहे. त्यासोबत विद्राव्य खत 05234. मित्रांनो, फुलावस्थेत एकदम जबरदस्त रिझल्ट मिळणार. 05234 तुम्हाला 80 ते 100 ग्राम प्रति 20 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर यासोबत सोयाबीन पिकाच्या फुलावस्थेत 20%वालं बोरॉन 20 ग्राम प्रतिपंपसाठी घ्या. बोरॉनचा वापर केल्यामुळे फुलगळ कमी होते, फुलांची संख्याही चांगली लागते. मित्रांनो, फुल अवस्थेत टॉनिक वापरू नका, कारण ऑलरेडी तुमच्या सोयाबीन पिकाची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर वातावरण जर असं असेल तर तुम्हाला कुठल्याही कंपनीचे एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही कार्बेंडाजिम घटक असलेलं बाविस्टीन घेऊ शकता, साप बुरशीनाशक घेऊ शकता किंवा रोको बुरशीनाशक घेऊ शकता. तर अशी फवारणी तुम्ही करा.